भाविकांच्या आरोग्यास बाधा पोहोचणार नाही याची खबरदारी घ्या, सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. श्री क्षेत्र माहूरगडावर पुढील महिन्यात साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सव या महामहोत्सवासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनिथ चंद्रा दोंतुला यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीत नवरात्र उत्सव काळात येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याला बाधा पोहोचणार नाही याची खबरदारी घेण्याचे आवाहन उपस्थित सर्व विभाग प्रमुखांसह कर्मचाऱ्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी जेनिथ चंद्रा दोंतुला यांनी केले आहे. या बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी जेनिथ चंद्रा दोंतुला यांचेसह तहसीलदार अभिजित जगताप, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, पोलीस निरीक्षक गणेश कराड, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, नायब तहसीलदार कैलास जेठे, नायब तहसीलदार श्रीमती अरुणा सूर्यवंशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता DK Bhise, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण कुमार वाघमारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RD Machewar, मरवीम कंपनीचे अभियंता RB Shende, ST महामंडळाचे CR Samarthwad, Mahur नगर परिषद कार्यालयाचे अधीक्षक संदीप गजलवाड, नकोचे अभियंता गिरीश डुबेवार, विस्तार अधिकारी रमेश गावंडे, डॉक्टर अभिजित आंबेकर, तलाठी चंद्रकांत बाबर, महसूल सहाय्यक प्रभू गावंडे, श्री रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त संजय कान्नवक, अभियंता PV Hansate, व्यवस्थापक योगेश साबळे, वनविभागाचे वनपाल मनोहर कचुलवार, श्री दत्त शिखर संस्थानचे लेखापाल प्रकाश गायकवाड यांच्यासह देवस्थानचे प्रतिनिधी, गडावरील व्यापारी, पत्रकार, पोलीस, मान्यवर आदी जण उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्टे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.